नमस्कार सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती stock market ऑलवेजमध्ये. आज आपण पाहणार आहोत Bank Nifty याचं प्रेडिक्शन काय आहे, कुठे जाऊ शकतो Bank Nifty. तर तुम्हाला चार्ट दिसतोय, ब्ल्यू एरो जो आहे तो बरोबर पहा, इथं बरोबर इथं रेजिस्टन्स घेतलेला आहे आपल्या सपोर्ट झोनलाच, पाहू शकताय तुम्ही. हे रेजिस्टन्स आहे 50,000ला, हे पाहू शकता, बरोबर इथूनच बाहेर आलेले आहेत, 50,000 रेजिस्टन्स आहे बरोबर. आणि हे वरती तुम्ही पाहू शकताय हा 52,000ला एक रेजिस्टन्स, म्हणजे सॉरी हा सपोर्ट आहे, हा सपोर्टूनच वरी आलेले आहे, रेजिस्टन्स म्हणलं चुकून, सॉरी. आणि हे जे आहे रेड कॅन्डलला हा रेजिस्टन्स आहे, पाहू शकता. इथूनच nifty बऱ्याचदा धडकून खाली गेलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे 52,200चं आहे, 52,000 अप्रॉक्सिमेटली. तर एक आणखीन एक तुम्हाला मी सांगतो इथं, हे एक तुम्हाला दिसते का छोटंसं लाईन, हे पहा तुम्ही, एक छोटीशी लाईन इथं आहे. इथं सध्या इथं रेजिस्टन्स आहे हे छोटीशी लाईनमध्ये 50,000ला, 50,000ला बरोबर, सॉरी 50,500ला बरोबर एक रेजिस्टन्स आहे. तुम्हाला दाखवतो मी सपोर्ट, हे पाहू शकता तुम्ही. OI आहे बघा, 50,000ला कॉल्स आहेत, म्हणून तिथून बरोबर 50,000ला इथून nifty बायर्स ॲक्टिव्ह झालेले आहेत सपोर्टला, बरोबर ओपन आहे तिथंच आहे आजसुद्धा, आणि तिथंच रेजिस्टन्ससुद्धा आहे आपला, हे तुम्ही पाहू शकताय. कॉल 9 लाख आहेत आणि पुट घेतलेले आहेत ते 12 लाख आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सपोर्ट आहे तिथं 50,000चा. नंतर डायरेक्ट तुम्हाला रेजिस्टन्स इथं दिसतोय तुम्ही 50,500ला, हे तुम्ही पाहू शकता 50,500ला आहे इथं रेजिस्टन्स म्हणून. ओके, तर वेट, हे पाहू शकताय तुम्ही. आता तुम्हाला मी 50 मिनिट चार्ट दाखवतो, म्हणजे तुमच्या आणखीन थोडं क्लिअर होईल. ह्या पुढे गेल्याशिवाय आपल्याला कुठलाही ट्रेड घ्यायचा नाही आहे. 50 मिनिटचा चार्ट तुम्हाला सगळं क्लिअर दाखवतो मी. हे पहा 15 मिनिटचा चार्टमध्ये हे बरोबर बरोबर इथं झोन घेतलं बघा, बघा 50 मिनिटमध्ये बरोबर 50,000ला बाहेर इथं आलेले आहेत ॲरोमध्ये, बरोबर तिथूनच बँक निफ्टीनं मूव्ह केलेले आहे इथपर्यंत दिसतं तुम्हाला. ओके, तर आता आपल्याला इथून जर त्यांनी ब्रेकआउट दिला स्ट्रॉंग कॅन्डलनी डाऊनवरला तर आपल्याला सेल करता येईल. आणि बाय जर तुम्हाला करायचं असेल तर हे रेड लाईन दिसते तुम्हाला, इथं मोठा रेजिस्टन्स आहे, हे पहा तुम्ही, इथूनच Bank Nifty धडकून खाली आलेली आहे. इथे एक स्ट्रॉंग कॅन्डल जर ब्रेकआउट दिला स्ट्रॉंग कॅन्डलने तर बाहेर करायचा चान्स आहे, परंतु Bank Nifty बरोबर ह्याच रेंजमध्ये आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. 50,000 ते 51,000मध्ये nifty आहे, हे त्याचा वय आहे. 50,000ला आपल्याला बाहेरच आहे, शक्यतो 50,000च्या खाली जाताना थोडा विचार करूनच आजच्या डेटला तरी आहे, उद्या तर आपल्याला 50,000च्या खाली nifty Bank Nifty जाणार नाही आहे, शेवटी वरीच जाईल, कारण वरी जास्त रेजिस्टन्स नाही आहेत ॲक्च्युली, 50,500लाच रेजिस्टन्स आहे, पण तिथं पण बायर्स आहेत, त्याच्यामुळे पाहूया उद्या काय होतं ते. ओके, तर हे तुम्ही लाईन दोन्ही ड्रॉ करून ठेवा, तुमच्या लक्षात येईल सगळ्या गोष्टी. ओके, तर सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.